नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, जेवणाला चव आणणारा पदार्थ म्हणजे मीठ. पदार्थामध्ये कितीही सामुग्री असू द्या, त्यात पुरेसं मीठ नसेल तर पदार्थ चविष्ट लागत नाही. परंतु बहुतांश लोक गरजेपेक्षा जास्त मीठ खातात. खाद्य संस्कृतीचा अविभाज्य घटक असलेला मिठाचं नियमित किती सेवन करावं हे कित्येकाला माहितीच नसतं. मिठाला व्हाईट गोल्ड असेही म्हटलं जातं. परंतु शरीरात मिठाचा अतिरेक झाल्यास अनेक आजारांना आमंत्रण देण्यासारखं असते. यामुळे दररोज किती प्रमाणात मीठ खावं याच विषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया. उच्च रक्तदाब. शरीरात मिठाचं प्रमाण वाढलं तर उच्च रक्तदाबासारखी गंभीर समस्या होऊ शकते. उच्च रक्तदाबाची समस्या उद्भवल्यामुळे हृदयविकाराची शक्यता जास्त असते. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ हेल्थने केलेल्या अभ्यासानुसार मिठाच्या अतिसेवनामुळे डोकेदुखी, चक्कर येणे, हृदयाचे ठोके वाढणे अशा समस्या उद्भवतात. मूत्रपिंडावर भार. मित्रहो, शरीरातील टाकाऊ पदार्थ फिल्टर करण्यासाठी मूत्रपिंड महत्त्वाची भूमिका बजावतो. मिठाच्या अतिसेवनामुळे वारंवार लघवीला जावं लागतं. याशिवाय लघवीचा रंगही गडद होतो. मूत्रपिंडावर भार पडतो. परिणामी किडनी खराब होऊ शकते. थकवा आणि अशक्तपणा. मित्रहो, डॉक्टरांच्या मते जास्त मीठ खाल्ल्याने अशक्तपणा आणि थकवा येऊ शकतो. यामुळे कामावर लक्ष केंद्रित करता येत नाही. तसंच शरीराचं संतुलनही बिघडते. हाडावर परिणाम. मित्रो, मिठाच्या अतिसेवनामुळे शरीरावर कॅल्शियम कमी होते. हाडावर परिणाम. मित्रो, मिठाच्या अतिसेवनामुळे शरीरातील कॅल्शियम कमी होते. त्यामुळे कालांतराने हाडे कमकुवत होण्याची शक्यता जास्त असते. तसंच ऑस्टिओपोरोसिस आणि फ्रॅक्चरसारख्या समस्या वाढू शकतात. वजन वाढते. मित्रो, मीठ जास्त प्रमाणात खाल्ल्यामुळे शरीरातील कॅलरीजचं प्रमाण वाढतं. त्यामुळे शरीरातील चरबीही वाढते. परिणामी लठ्ठपणा वाढतो. वारंवार तहान लागणे. मित्रो, मीठ अधिक प्रमाणात खाल्ल्याने शरीरातील संतुलन बिघडतं. यामुळे तुम्हाला वारंवार तहान लागू शकते. चेहऱ्यावर सूज. मित्रो, शरीरातील मिठाचं प्रमाण अधिक झाल्यास हात, पाय आणि चेहऱ्यावर सूज येऊ शकते. मित्रो, हे सर्व टाळण्यासाठी काय खबरदारी घ्यावी? तर तज्ज्ञाच्या मते आजारपणापासून दूर राहण्यासाठी आपण आपल्या जेवणातील मिठाचं प्रमाण कमी केलं पाहिजे. यासोबतच ताजी फळं आणि ताज्या भाज्या घ्याव्यात. यामध्ये असलेले नैसर्गिक मीठ शरीरासाठी चांगले असते. शिवाय अधिक पाणी प्यायल्याने शरीरातील अतिरिक्त मीठ निघून जाते. तर मित्र, ही होती मीठ खाण्याचे दुष्परिणाम काय असतात, दिवसभरात किती मीठ खावं याविषयीची विशेष माहिती.
अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.